नमस्कार. आज दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, K. D. Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की मधला काळ साधारणतः नोव्हेंबर डिसेंबरपासून ते आज तागायत मार्केटमध्ये माल खूप कमी होते आणि आता नवीन बागा थोड्या थोड्या चालू व्हायला लागलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीत रेटही चांगले आहेत. परंतु पुढे जाऊन रमजान ईद आहे, ईदचा थोडासा इफेक्ट होऊ शकतो. त्यामुळं एक सव्वीस सत्तावीसच्या तारखेच्या अगोदर जे माल आपल्याला काढता येतील ते नक्कीच काढा. त्यानंतर साधारणतः तीन चार तारखेच्या पुढे हे बाजारामध्ये जर माल आले तर <clears throat> रेटही व्यवस्थित राहील आणि रमजान ईदही निघून जाईल. आणि आता सगळीकडेच माल कमी असताना महाराष्ट्रातल्या मालाला हे डिमांड, राजस्थानमध्ये आणि गुजरातमध्ये माल जास्त असून सुद्धा महाराष्ट्रातल्या मालाला डिमांड आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आता माल विरळून विरळून काढावा, परंतु हिरवे माल ज्याला पाणी कमी आहे असे माल थोडासा माल पाठवून चेक करावा, कारण असे माल पण बाजारात यायला लागले आहेत. पण ज्या मालाची क्वालिटी चांगली आहे त्याचे रेट हे आत्ता टिकून आहेत आणि पुढचा काळसुद्धा रेट टिकून राहणार आहेत, कारण द्राक्षे यावेळेस कमी आहेत. आता द्राक्षाचाही सीझन हा खूप म्हणजे शॉर्टेजमध्ये माल असताना तेजीकडे चाललेला आहे. आंबाही बाजारामध्ये साधारणतः मे पंचवीस तीस तारखेपर्यंत कुठलाही इफेक्ट करत नाही, महाराष्ट्रातल्या आंब्याचा कुठलाही इफेक्ट होत नाही. परंतु जून महिन्याचा जो इफेक्ट आहे तो जून महिन्याचा इफेक्ट हा उत्तर भारतातल्या आंब्याचा डाळिंबावरती होतो. परंतु या वर्षीचा जर आपण सगळीकडल्या परिस्थितीचा अंदाज पाहिला तर माझ्या मते यावर्षी डिसेंबरमध्ये थंडी अचानक वाढल्यामुळं डिसेंबरमध्ये कळी सेटिंग झालेली नाही. जानेवारीमध्ये तीच परिस्थिती आहे आणि फेब्रुवारीमध्ये उष्णता वाढलेली आहे, त्यामुळे कळी सेटिंगला बऱ्याचशा भागात परिणाम आहे. त्यामुळे ह्याही वर्षी तेजीचा सीझन जाईल असं प्राथमिक अंदाज माझा आहे, कारण मधमाशा ह्या खूप प्रमाणात खूप कमी प्रमाणात फिरतायत आणि बऱ्याचशा बागांची लागवड वाढल्यामुळं डाळिंबाची मधमाशा ह्या कमी पडतायत आणि पेट्यामध्ये जरी मधमाशा आणल्या तरी त्या ज्या प्रमाणामध्ये नॅचरल मधमाशा येतात त्यापेक्षा ह्या कमी प्रभाव करतात असाही शेतकऱ्यांचा अनुमान आहे. आणि म्हणून ज्या भागात आत्ता माल असतील डिसेंबर जानेवारीचा ते शेतकरी खूप भाग्य भाग्यवान आहेत असं मी समजेल, कारण फेब्रुवारी मार्चमध्ये जे सेटिंग होताना टेम्परेचरचा खूप प्रादुर्भाव होतोय आणि आत्ताही पाणी कमी ज्या ज्या शेतकऱ्यांना आहे त्याचाही प्रॉब्लेम होतोय. आणि म्हणून आत्ता असणारं पीक हे महाराष्ट्रातलं खूप यावर्षी वरदान ठरणार आहे. आणि आता जसा माल निघायला चालू होईल तसा आपण आता विरळत विरळत पुढे जाऊया आणि आता रेट चांगले जे मिळतात त्याचा फायदा घेऊया, कारण राजस्थानमध्ये सुद्धा माल कमी आहे. आपण यूट्यूब चॅनलवर आमच्या निलावाच्या व्हिडिओ राजस्थानमधले पाहत असाल, गुजरातमधल्याही पाहत असाल, गुजरातमध्ये आता थोडासा पंचवीस तारखेच्या पुढं माल स्पीड घेईल, परंतु तो माल टिकाऊ कमी असतो. जो राजस्थानचा माल टिकाऊ असतो पण काळा पाडायला माल चालू होतो. म्हणून सर्वच शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की मधल्या काळात आम्ही राजस्थान आणि गुजरातवर जास्त लक्ष केंद्रित केल्यामुळं महाराष्ट्रामध्ये माल कमी असल्यामुळं हे आपल्याला व्हिडिओ बनवत नव्हतो, परंतु आता माल चालू झालेले आहेत. ज्यांचा माल काढण्यायोग्य असेल त्यांनी विरळून विरळून काढा आणि मधला रमजान ईदचा पॅच हा समजून घ्या, जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्वच शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.